काहीतरी कमी पडलं असेल, त्यामुळं मी हे जग सोडून जातोय. माझ्या प्रिय पत्नीला उद्देशून प्रेमाचे दोन शब्द कधीतरी बोलली असती. तू लग्न कर, माझा भाऊ आणि वहिनी मुलांची काळजी घेतील, माफ कर. कॉन्स्टेबल महेंद्र यांच्या सुसाईड नोटमध्ये हे दुःख उघड होताच उत्तर प्रदेशात हळहळ पसरली आहे. ते कानपूर पोलिसांच्या युपी एकशे बारामध्ये तैनात होते. दोन डिसेंबर रोजी त्यांनी कल्याणपूर परिसरातील भाड्याच्या घरात गळफास घेतला. पोलिसांनी आत्महत्या का केली याचं उत्तर पोलीस शोधत होते. त्यावेळी त्यांच्याकडे ही चिठ्ठी सापडली. यावर पत्नीनं उत्तर दिलं की माझ्या पतीनं अनेक लोकांकडून लाखो रुपयांचं कर्ज घेतलं होतं. मी पैसे मागितले तेव्हा ते म्हणायचे की आत्महत्या करेन. परंतु कॉन्स्टेबलचा धाकटा भाऊ देवकी नंदनने पोलिसांना सुसाईड नोट दिल्यावर पत्नीनं सांगितलेलं कारण अवघ्या बारा तासातच उलट झालं. महेंद्र सासरच्या लोकांशी झालेल्या भांडणांना कंटाळले होते. भाऊ म्हणाला, दहा दिवसांपूर्वीच महेंद्रची पत्नी कविता आणि दोन मुलं मथुरा येथे होती आणि महेंद्र स्वतः त्यांना घेऊन गेला. त्याला सासरच्या लोकांकडून धमक्या येत होत्या. माझ्या भावाचा जीव कर्जामुळे नाही तर त्याच्या पत्नीशी झालेल्या भांडणामुळे झालाय असं त्यांनी सांगितलं. तो माझ्या व्हॉट्सअप मेसेजनाही उत्तर देत नव्हता. तो रडत रडत म्हणाला की मी महिनाभरापासून महेंद्रशी बोलू शकलो नव्हतो. दोन डिसेंबर रोजी मी त्याला वीस वेळा फोन केला, मेसेज पाठवले, मात्र उत्तर आला नाही. त्यानंतर दोन वाजता मला बातमी मिळाली की तो जिवंत नाही. माझ्या भावाला त्याच्या सासरच्यांनी धमकी दिली होती आणि पत्नीशी झालेल्या भांडणानंतर त्यानं यापूर्वी दोनदा आत्महत्येचा प्रयत्न केला होता. तेव्हा मी वाचवलं होतं, पण यावेळी तीनशे पन्नास किलोमीटर अंतरावर असल्यानं मी त्याच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही. तर एका ट्रंकमध्ये मलाही त्याची सुसाईड नोट सापडली असल्याचं सांगितलं व भावानं ती पोलिसांना दिली आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.